एमआयडीसी सिन्नर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मोहदरी गावाच्या शिवारात पास्ते घाट येथे दिनांक 30 डिसेंबर 2025 रोजी रस्त्याच्या कडेला एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आला होता. या प्रकरणी एमआयडीसी सिन्नर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. मृतदेह सुस्थितीत असून त्याच्या पाठीवर व पायावर धारदार शस्त्राने वार केल्याचा तसेच गळा आवळल्याच्या खुणा आढळून आल्याने खुनाचा संशय व्यक्त करण्यात आला होता. मात्र पोलिसांनी 24 तासांच्या आत संशयितास गजाआड केले आहे. घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भरत जाधव, सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे तसेच दोन्ही पोलीस ठाण्यांचे अधिकारी व कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. निफाड उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी कांतीलाल पाटील यांनीही घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत आवश्यक सूचना दिल्या. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी के के पाटील तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी सिन्नर व सिन्नर पोलीस ठाण्यांनी स्वतंत्र तपास पथके तयार करण्यात आली. मृत व्यक्ती अनोळखी असल्याने प्रथम त्याची ओळख पटवणे हे मोठे आव्हान होते. तपासादरम्यान मृताचे नाव कमलेश कुमार लीलाधर पटेल, वय 30, मूळ राहणार तिघरा गोटेगाव, पोस्ट सरा तिघरा, जिल्हा नरसिंगपूर, मध्य प्रदेश असे असल्याचे निष्पन्न झाले. तो सध्या माळेगाव, तालुका सिन्नर येथे भाड्याच्या खोलीत राहून माळेगाव औद्योगिक वसाहतीत काम करत होता. पुढील तपासात सीसीटीव्ही फुटेज तपासले असता कमलेश कुमार हा दोन इस्मांसोबत मोटरसायकलवर जाताना दिसून आला. पोलीस निरीक्षक भरत जाधव व हेमंतकुमार भामरे यांना माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी सिन्नरकडून कोनांबे गावाकडे जाणार आहे. त्या आधारे कोनांबे गावाजवळ पुलाजवळ सापळा रचण्यात आला. काही वेळात मोटरसायकलवरून येणाऱ्या दोन इस्मांना ताब्यात घेतले. चौकशीत संशयित आरोपी अरुण बाळू पद्मिरे, राहणार उबाटे घोटी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक व विधी संघर्षित बालक असल्याचे निष्पन्न झाले. चौकशीत त्यांनी पार्टी देण्याच्या बहाण्याने कमलेश कुमार याला पास्ते घाटातील डोंगर परिसरात नेऊन वाद झाल्यानंतर धारदार चॉपरने पाठीवर व पायावर वार करून तसेच गळा दाबून हत्या केल्याची कबुली दिली. SN न्यूजसाठी शंतनू कोरडेसह आदित्य हटकर रिपोर्ट, सिन्नर.